दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. शहरात तसेच ग्रामीण भागात विविध प्रकारे मतदान जनजागृती कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील दरेगाव वणी या ठिकाणी स्वीप उपक्रमांतर्गत मतदान जनजागृती मोहीम यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. शाळेचे शिक्षक राजेंद्र जाधव यांनी वासुदेव रूपात आकर्षक अशी वेशभूषा परिधान करत हातात चिपळ्या आणि टाळ घेऊन स्वरचित गाण्यातून मतदारांना मतदानाचे महत्त्व पटवून दिले.
सर्व देशामध्ये मतदान जनजागृतीचा अभियानाचा कार्यक्रम चालू आहे. आपला भारत देश एवढा मोठा आहे, पण या भारत देशाची लोकशाही देखील एवढी जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही आपली आहे, पण तरी देखील मतदानाची जी टक्केवारी आहे ना ती फार कमी प्रमाणात आहे. आणि शासनाचं म्हणणं ही टक्केवारी काय झाली पाहिजे, वाढली पाहिजे. आलं लक्षात? आपल्याला राज्यघटनेने दिलेला तो मूलभूत अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा ते हक्क आपण बजावला पाहिजे. कोणत्याही प्रलोभनांना बळी पडायचं नाही. निर्भीडपणे, खंबीरपणे चांगल्या उमेदवाराला मत द्या. आपल्या गावाचा, आपल्या परिसराचा, आपल्या कुटुंबाचा विकास होण्यासाठी मतदान अवश्य करा. मतदानापासून कोणी वंचित राहू नका. आता एक तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो आणि गाण्यातून त्याची जनजागृती करतो. आपण सर्वांनी ते गाणं ऐकायचं आहे. हा हा वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, मतदार राजा हो मतदार राजा, मतदार राजा हो मतदार राजा, या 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 पुढे या, या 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 पुढे या, मतदान करा तुम्ही मतदान करा, मतदान करा तुम्ही मतदान करा, मतदान करा तुम्ही मतदान करा, लोकशाहीचा सन्मान करा, लोकशाहीचा सन्मान करा, सन्मान करा तुम्ही सन्मान करा, सन्मान करा तुम्ही सन्मान करा. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, या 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 पुढे या, या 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 पुढे या, मतदान करा तुम्ही मतदान करा, मतदान करा तुम्ही मतदान करा, राज्य घटनेचा सन्मान करा, राज्य घटनेचा सन्मान करा, सन्मान करा तुम्ही सन्मान करा, सन्मान करा तुम्ही सन्मान करा, राज्य घटनेचा सन्मान करा.
आजही ग्रामीण भागात वासुदेव या कलाकाराविषयी नितांत आदर आणि मान सन्मान आहे. त्यांच्या जागरणाचा जनता आजही लाभ घेत असते. हेच औचित्य साधत शिक्षक राजेंद्र जाधव यांनी लोकशाहीचा, आपल्या राज्यघटनेचा सन्मान वाढवण्यासाठी आपले अमूल्य मत किती महत्त्वाचे आहे हे जनतेला पटवून दिले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुलाब कुवर, माजी सरपंच धनराज राऊत, मोहनदरी ग्रुप ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, शाळेचे शिक्षक सुनील पवार, प्रकाश भोये, अंगणवाडी सेविका मीनाबाई कुवर, मदतनीस रत्नाबाई कुवर, शिपाई सुरेश, गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामपंचायतीचे सदस्य यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेश कापडनीस, दक्ष न्यूज, कळवण.